महिलांना अल्प भांडवलामध्ये स्वतःचा ज्वेलरी व्यवसाय करण्याची सुवर्ण संधी आम्ही देत आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये अडोतीस ठिकाणी आमच्या ज्वेलरीच्या शाखा आहेत. अशोक काका एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीच्या माध्यमातून आम्ही आता ज्या महिलांचे कापड दुकान, ब्युटी पार्लर, लेडीज शॉपी असतील, अशा प्रत्येक मोठ्या खेडेवस्तीमध्ये अ, दुकानसाठी आम्ही मिनी फ्रँचायझी देणार आहोत. त्या माध्यमातून संपूर्ण ज्वेलरीचा पुरवठा आपल्याला केला जाईल, संपूर्ण मार्गदर्शन ज्वेलरी व्यवसायाचं केलं जाईल आणि आपल्याला या माध्यमातून आर्थिक उत्पन्न मिळवता येणार आहे. यासाठी आपण आमच्या अठ्ठ्याण्णव बावीस अठरा चौऱ्याहत्तर पासष्ट या क्रमांकावरती संपर्क साधा. यासाठी काही नियम अटी आहेत, जसं की आमच्या ज्या ठिकाणी शाखा आहेत त्या तालुक्यांमध्ये या मिनी फ्रँचायझी दिल्या जाणार नाहीत. जिथे आमची फ्रँचायझी नाही त्या तालुक्यामध्ये अगदी छोट्या महिला व्यावसायिकांना देखील ही फ्रँचायझी दिली जाणार आहे. चला तर आपल्याला मी आमचं होलसेल डिपार्टमेंट दाखवतो. आमचा पत्ता आहे अशोक काका एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी, उंटवाडी, नाशिक. नमस्कार. आमचं या हेड ऑफिसमध्ये सर्व ही ज्वेलरीची कामं या ठिकाणी केली जातात. कच्चं मटेरियल म्हणजे ब्रास मेटलपासून आणि कॉपर मेटलपासून अगोदर हे दागिने तयार केले जातात. मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस, सर्व प्रकारचे दागिने अगोदर असे ब्रास मेटलपासून अस्सल आणि हुबेहूब सोन्यासारखं त्याचं काम केलं जातं आणि त्यानंतर आमच्या प्लॅन्टमध्ये त्याच्यावरती इलेक्ट्रोप्लेटिंग केलं जातं. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पन्नास हजारहून अधिक प्रकारच्या डिझाईन आपल्याला उपलब्ध असतात. सर्व प्रकारची कामे, मॅन्युफॅक्चरिंग आमच्याकडं या युनिटला होतं. हा आमचा पत्ता आहे उंटवाडी सिटी सेंटर मॉलजवळ, खेतवाडी लॉन्स समोर, कांकरिया ज्वेलर्स शेजारी, नाशिक. आमचा संपर्कासाठी मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव बावीस अठरा चौऱ्याहत्तर पासष्ट. धन्यवाद.